नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आपल्याला ड्रिचिंग घ्यायची आहे. आपण त्याच्यामध्ये ब्लू कॉपर घेतलेलं आहे मित्रांनो. 500 ग्रॅममध्ये आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला पूर्ण हे मिश्रण तयार करायचे आहे. आणि 19 19 घेतलेलं आहे आपण विधाता गोल्ड या कंपनीचा, आणि ते पण पूर्ण वॉटर सॉल्युशन आहे, एकदम व्यवस्थित विरघळतं पाण्यामध्ये. आपल्याला ड्रिचिंगद्वारे ते पण सोडायचं आहे. आपण 2 किलो 200 लिटरसाठी, 200 लिटर पाण्यासाठी आपण ते घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण इकोगार्ड क्लोरोफायरिफॉस 50%. तर शेतकरी मित्रांनो, आपण जिथं आळीसाठी चांगलं काम करतं, आपण काही बारीक आळी वगैरे निघत असते पान कतरण्यासाठी, शेंडा कतरण्यासाठी, तर आपल्याला हे 50% म्हणजे क्लोरोफायरिफॉस ही आपण 250 ml घेतलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा तयार केलेला आहे पूर्ण मिश्रण आणि पूर्ण आपण काढून घेणार आहे आता ड्रममध्ये 200 लिटर पाण्यासाठी एकदम मस्त आपल्याला त्याची ड्रेचिंग करायची. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर आपण हे एक ब्लू कॉपर एक बुरशीनाशक घेतलेलं आहे. आपल्या जमिनीद्वारे आपल्याला झाडाच्या बुडाजवळ आपल्याला सोडायचं आहे. तर मित्रांनो, आपला हा पूर्ण 200 लिटर पाण्याचं मिश्रण आपल्याला हे आपल्या खरबूज पिकासाठी आपल्याला हे सोडायचं आहे पूर्ण. तर आपली लागवड झालेली आहे आणि आता आपली दुसरी ड्रिचिंग, आपण पहिली ड्रिचिंगचा पण एक व्हिडिओ बनवला होता आणि हा दुसऱ्या ड्रिचिंगसाठी आपण पुन्हा आपल्याला हे ड्रिचिंग करायची म्हणून आपण औषध घेतलेले आहे 3 प्रकारचे. तर आपण हे पूर्ण एकदम व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि याला पूर्ण बांबूना ढवळून घ्यायचे, म्हणजे मिश्रण व्यवस्थित झालं पाहिजे ह्या हिशोबानं आपल्याला ते काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित 200 लिटर पाणी ड्रममध्ये घेऊन एकदम मिश्रण व्यवस्थित करून त्याला काढून घेतलेलं आहे. तसं आपल्याला ड्रिचिंग करायची ते तर पूर्ण आपण टाकीमध्ये घेऊन आपण एक छोटं डब्बं तयार केलेलं आहे की जेणेकरून औषध वायाला नाही गेलं पाहिजे आणि ते पूर्ण बुडाजवळ पडलं पाहिजे. तसं ड्रिचिंग करायला आपल्याला काय माहिती आहे का, ड्रिचिंग साधी नळीनं पण केली जाते आणि ती पूर्ण काही पन्नीवर पडते आणि काही झाडाजवळ पडते. तर आपण एक छोटं डब्बं तयार केलेलं आहे, त्यांना बरोबर बुडाजवळ आपल्याला पडून ह्या हिशोबानं आपण ते 50 ml टाकायचं, 10 ml टाकायचं का 100 ml टाकायचं, ह्या हिशोबानं आपल्याला ते टाकता येतं. आपल्या क्लच चाली बंद चाली बंद करायची गरज नाही राहत टाकीची. तर त्या हिशोबानं आपण ते तयार केलेलं आहे.
तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आपण ते बुडाजवळ औषध टाकू राहिलेलं आहे. सोपं आहे मित्रांनो, आपल्याला एक छोटी बाटली कापायची आणि पुढं तोंडापाशी त्याला गुंतून द्यायचं जाम, ते पॅक बसून जातं आट्या असल्यामुळं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.